वेगळी, त्याच्यातून सगळ्यांना एक करणं आणि एक कलमाखाली एका शिस्तीखाली आणणं ह्याचा काम भारतीय संविधानाने प्रस्थापित केलंय. आणि सगळ्यांसाठी लागू असणारा जो काही काय म्हणूया मेकॅनिझम आहे, मेकॅनिझम जो आहे तो मेकॅनिझम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडलाय. एकोणीसशे पन्नासच्या अगोदरची परिस्थिती आणि एकोणीसशे पन्नासच्या नंतरची परिस्थिती काही फरक पडलाय का? विचारात फरक पडला असेल, बुद्धीत फरक पडला असेल, आपण प्रगत झालो, अशिक्षित मायबापांची पोरं शिक्षित झाली, डिग्र्या घेतल्या, डिग्र्या घेऊन मोठ्या मोठ्या हुद्द्यावर कामाला लागली. पण सामाजिक स्तर, सामाजिक स्तरात काही बदल झालाय का? तर मला वाटतं सामाजिक स्तरामध्ये तसा काही बदल वाखाणण्याजोगा झाला नाही. ज्यांना संधी नाकारली, जो गावकोसा बाहेरचा माणूस होता, भारतीय संविधानाने त्यांना संधी द्यावी म्हणून शासनावर ही जबाबदारी दिली की हे शासन कसं असावं, लोककल्याणकारी शासन असावं. लोककल्याणकारी शासनामध्ये शाहू महाराजांचा घोड्यांचा सिद्धांत माहिती आहे की त्या घोड्यांना जेव्हा चणे टाकल्या जायचे तर त्यातले जे मजबूत घोडे आहेत ते सगळे चणे खाऊन टाकायचे आणि जे लंगडे लुळे घोडे आहेत त्या घोड्यांना चणेच मिळत नव्हते. आणि म्हणून आरक्षणाचे जनक म्हणले जाणारे शाहू महाराज यांचा इतिहास कशासाठी माहिती असतो की त्यांनी ते हेरलं की सगळे घोडे शर्यतीतले असणारे हे सगळं खाऊन जात आहेत आणि त्याच्या राज्यातील जी काही प्रजा आहे त्या प्रजेला न्यायच मिळत नाही, सुविधा मिळत नाही, म्हणून त्यांनी आरक्षणाची भूमिका मांडली. एकोणीसशे दोन मध्ये आरक्षणाचा कायदा केला आणि त्या कायद्यानुसार जो आरक्षणाची व्यवस्था शाहू महाराजांनी केली ती व्यवस्था बाबासाहेबांनी संविधानामध्ये मांडली. किती विरोध झाला असेल पण त्यांनी त्यांची भूमिका खंबीरपणे मांडली आणि ती मान्य करावी लागली त्या काळाच्या परिस्थितीमध्ये. शिवाजी महाराजांचं राज्य, शिवाजी महाराजांनी जातीपातीचं काम केलंय का? जो सापडेल तो बावळा, त्याला घेऊन आपल्या मोहिमेवर जायचं आणि युद्ध जिंकून यायचं. सगळ्या जातीची, अठरा पगड जातीची, जाती धर्माची लोक एकत्र करून त्यांनी जे राज्य केलंय त्यांच्या जयंत्या करणं, त्यांच्या जयंत्या करणं म्हणजे त्यांनी केलेल्या कामाला सलाम करणं, त्यांनी केलेल्या कामाची उजळणी करणं, इतिहासातून काही बोध घेणं आणि भविष्यात काही चुका होणार नाही याची जबाबदारी नागरिक म्हणून घ्यावी लागणार आहे. आज प्रजेच्या भूमिकेत सगळा देश आहे असं दिसतंय. कोणाला तरी राजा बनवायचं, कोणाला तरी मुकुट घालायचा आणि त्याला राजा म्हणायचं. त्याच्यात त्याचा इतिहास पराजयाचा इतिहास आहे असं म्हणतात. आपल्या देशाने जय मिळवल्याच्या कहाण्या कमी आहेत. आमच्याकडे हून आले, शक आले, पोर्तुगीज आले, हे मुसलमान आले, मुघल आले, हे सगळे आम्हाला हरवून आमच्यावर राज्य करून गेले. आम्ही का हरलो असावे? का आमच्याकडे राजाला जो अधिकार आहे, राज्य कोणी करायचं? तर त्या वेदातील कल्पनेनुसार क्षत्रियांनीच राज्य करायचं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का झाला नाही आपल्याला माहिती असेल. गागाभट्टाला का बोलवावं लागलं? कारण शिवाजी महाराज म्हणजे क्षत्रिय नव्हते, ते शूद्र होते. ह्या राजांनी राज्यकारभार चालवायचा आणि राज्यकारभार चालवण्यासाठी प्रशासनाचा जो काही खर्च येतो तो खर्च वैश्य लोकांनी शासनाला द्यायचा आणि इतर लोक शूद्र, शूद्राती शूद्र या लोकांनी केवळ त्यांच्या सोयीचं होईल म्हणून त्यांची सेवा करायची, अशी समाज व्यवस्था होती. त्या समाज व्यवस्थेतनं बाहेर पडल्याची मानसिकता दिसते का? अजूनही आम्ही राजा आणि प्रजेच्या भूमिकेत आहोत. म्हणजे कोणीतरी राजा येईल, कोणीतरी राजा येऊन राज्य करेल, आमचं काही देणं घेणं नाही. तो राजा येईल, तो लढाई करेल, तो हरवून जाईल, तो कोणी आला, आम्ही सगळ्यांना सोसलं, मुघलांना सोसलं, हुनांना सोसलं. हा निर्माणच झाला नाही. कोणीही यावे आणि टपली मारून जावे अशा पद्धतीची मानसिकता इथल्या बहुसंख्य नागरिकांची, बहुसंख्य प्रजेची झाल्यामुळं हा सगळा पराजयाचा इतिहास आपल्याला अनुभवायला मिळतोय. आज एकोणीसशे पन्नास नंतर परिस्थिती बदललेली आहे. एकोणीसशे पन्नास नंतर आपण प्रजा आहोत का? एकोणीसशे पन्नास नंतर आपली व्याख्या बदलली. संविधानानुसार आपण भारताचे नागरिक आहोत, म्हणजे आम्हाला प्रेझन्स राईट हे जे दिले गेलेले आहेत ते आपल्याला जाणीव किती लोकांना झालेली आहे? मला वाटतं आर टी I करणाऱ्या काही लोकांना नक्की जाणीव झालेली आहे. पण जो ॲव्हरेज सिटीजन आहे, सर्वसामान्य नागरिक जो आहे, प्रजा ज्या प्रजा म्हणून आपण ज्याची व्याख्या करतोय, त्या माणसाला, त्या आमच्या भगिनीला तिचे संविधानातले काय काय अधिकार आहेत याची माहिती झाली आहे का? मला वाटतं एकोणीसशे पन्नास नंतर जे प्रयत्न व्हायला पाहिजे होते याच्या प्रचार परिस्थितीसाठी तसे प्रयत्न झाले नाहीत, आजही झालेले नाहीत, होताना दिसत नाहीत. उलट पक्षी काय होतंय की समता विषमता, समता विषमतेमध्ये लोकांना विभाजित करण्याचं आणि ही विषमता कशी कायम राहील, इंग्रजांचं नाव घेता येईल की फोडा आणि राज्य करा, डिव्हाइड अँड रूल, ही व्यवस्था इंग्रजांची आहे असं आपल्याला सांगितलं जातं. पण इंग्रज तर परकीय लोक ना, इंग्रज परकीय लोक. आमच्याकडे अडीच हजार पाच हजार सहा वर्षाचा जो काही इतिहास आहे, इथे तरी समता नांदत होती का? समता विषमता होतीच काही काळी. तर ह्या विषमतेच्या बाजूने लढणारी लोक आणि ती विषमता संपवून समता प्रस्थापित व्हावी याच्यासाठी लढणारे लोक, या दोन लोकांमधला, या दोन विचारांमधला संघर्ष आज आपण भोगतो आहे.
ज्याने विषमता जोपासणाऱ्या लोकांचं ज्यांचं नुकसान होणार आहे ते कधीही समता प्रस्थापित होण्यासाठी पुढाकार घेणार नाहीत. पण ज्याला विषमतेचे चटके बसतंय, ज्याला ग्रेडेड इनइक्वॅलिटी म्हणतायत बाबासाहेब, त्या ग्रेडेड इनइक्वॅलिटीचे चटके बसत आहेत अशी माणसं सुद्धा त्या जिद्दीने कामाला लागलेली आहेत का? तर तसंही दिसत नाही. आणि ती समता विषमतेची लढाई लढण्यासाठी जी लोक तयार होत असतील तर मग त्यांना धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, वर्गाच्या नावावर पुन्हा विभाजित करण्याची एक स्ट्रॅटेजी, ही स्ट्रॅटेजी एकोणीसशे पन्नासच्या नंतर सुद्धा आजपर्यंत ती कायम आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्या संविधानाचा प्रचार प्रसार एकोणीसशे पन्नास नंतर आज दोन हजार चाळीस दोन हजार चोवीस पर्यंत ज्या गतीने व्हायला पाहिजे होता तो त्या त्या शासनकालातील व्यवस्थेतले लोक असू द्या, तर ते काँग्रेसचं शासन असू द्या, बीजेपीचं शासन असू द्या, कोणाचंही राज्यकर्ते कोणीही असू द्या, कोणत्याही पक्षाचे असू द्या, जे संविधानात मूलभूत अधिकार दिलेले आहेत, नागरी अधिकार दिलेले आहेत आणि ज्या राज्यावर लोकांच्या कल्याणाची जबाबदारी दिलेली आहे, कर्ज देते पण त्या अटी लागते आपल्यावर, त्यांच्या अटी पूर्ण पूर्ण केल्याशिवाय ते आपल्याला कर्ज देत नाही. आणि ज्या लोककल्याणाच्या योजना आहेत त्या लोककल्याणाच्या योजना आपल्याकडे राबवल्या जातात का? शासनावर जो मागासलेला वर्ग आहे, जो वंचित राहिलेला वर्ग आहे, त्यांना सर्वसामान्यांच्या बरोबरीने आणण्याची जबाबदारी ही शासनावर दिलेली आहे, राज्यावर दिलेली आहे. आणि राज्य त्या दृष्टीने काय करताय का? जे शासन कारभार चालवण्यासाठी खर्च येतोय, रेव्हेन्यू लागतोय, तो रेव्हेन्यू त्याचा खर्च किती होतो? आज जे कर्जावर राज्य चाललेलं आहे, आता असं म्हणतंय की आमचं जर शंभर रुपये रेव्हेन्यू कमावत असतील, म्युन्सिपाल्टीला जर आमचे शंभर रुपये टॅक्सच्या रूपाने मिळत असतील, तर त्या टॅक्सच्या रूपाने मिळणाऱ्या पैशाचा जो खर्च होतो आहे तो चौऱ्याण्णव रुपये हा ऍडमिनिस्ट्रेशनचा खर्च आणि कर्जाचा खर्च आहे. चार टक्के उरतो आहे. आणि त्या चार टक्क्यात तुम्ही काय विकास करणार आहात? राष्ट्राचं सांगतो मी, भारत देशाच्या रेव्हेन्यूचं सांगतोय. चौऱ्याण्णव रुपये आपल्याला कर्जदारी कर्जदारीचं व्याज देण्यासाठी द्यावं लागतंय आणि उरलेल्या चार टक्क्यामध्ये कुठल्या कल्याणाच्या योजना तुम्ही राबवू शकता? तर हे जे फुगवटा आलेलं आहे आणि हे यांचं निक्सस सिंडिकेट निर्माण झालेलं आहे, राज्यकर्ते, त्याच्यानंतर काम करण्यासाठी जे कंत्राटदार आणि कंत्राटदारांच्या रूपानं जमा झालेली राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची फौज यांच्यामध्ये वाटून घेत आहेत तो सगळा मलिंदा. आणि आम्ही आणि तुम्ही प्रजेच्या भूमिकेत राहतोय. प्रजा राजाने जर मारलं आणि पावसाने झोडपलं तर न्याय कुणाला मागायचा? तर तशी परिस्थिती राहिलेली नाही. एकोणीसशे पन्नास नंतर संविधानाच्या माध्यमातून आपण बरोबरीने येण्याचे प्रयत्न ज्या ज्या क्षमतेनुसार असतील त्या त्या क्षमतेनुसार येण्याची सोय करून दिलेली आहे. सरकारी नोकऱ्या जोपर्यंत होत्या तोपर्यंत काही वर्ग आमचा शिक्षणामधून शिक्षण घेतल्यानंतर नोकऱ्यावर आला. नोकऱ्यात आल्यानंतर प्रमोशनसाठी रोखण्यात आलं, म्हणजे तुमची एंट्री बंद आहे, पण बाबासाहेबांनी मेख मारून ठेवली, तुमचं रिझर्वेशन करून ठेवलंय, रिझर्वेशन करून ठेवले म्हणून ते रोखता येत नाही. तुमचे पंधरा टक्के, तेरा टक्के, सात टक्के आणि आपली म्हणजे जी लोक आरक्षणाचा विरोध करायची, तीव्र विरोध करायची आरक्षणाच्या भूमिकेला, म्हणजे दोन गट पडले होते की आरक्षण समर्थक आणि आरक्षण विरोधक. तर त्या आरक्षण विरोधकांची जी विरोध करण्याची तीव्रता होती, मला वाटतं त्यातली बरेचसे लोक आज आरक्षणासाठी लढाई लढतायत. मग ते जरांगे पाटील असोत किंवा त्याच्या अगोदरचे लोक असोत, जे सक्षम लोक आहेत ती लोक सुद्धा आता आरक्षणाच्या रांगेत लागलेली आहे. बदल निश्चित झालेला आहे, पण तो मानसिक बदल झालेला आहे काय? आम्ही मी आज तुमच्यापुढे भाषण करतोय, मी काही खूप मोठा विद्वान माणूस नाहीये, गावाखेड्यातून आलेला, मला नोकरी लागली म्हणून मी मुंबईत आलो आणि मुंबईत येऊन नोकरी केली, आज रिटायर्ड झालो आहे. पण मला जी संधी मिळाली ती संधी का मिळाली याचा जेव्हा आपण विचार करतोय तर तो मेकॅनिझम असल्यामुळे मला संधी मिळाली. आज मी माझ्या मुलाबाळांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी तशी संधी आहे का असा जेव्हा विचार करतो तर पूर्ण काळोख आहे. आमच्या मुलाबाळांना जे आम्हाला उपभोगता आलं, काही लोक गावावरून आलेले, सफाई खात्यात काम करत करत मला आता मोरे साहेबांचा माहिती मिळाली की त्यांनी लेबर म्हणून इथे काम सुरू करत असताना त्यांना जी संधी मिळाली त्या संधी त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आणि अधिकारी म्हणून आज आपल्यासोबत आहेत, अधिकारी म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. असे एक उदाहरण आपल्याकडे आहे, अशी शेकडो उदाहरणं आहेत की ती व्यवस्था होती, ती संधी होती म्हणून त्या संधीचं सोनं काही लोकांनी केलं. आज ती व्यवस्थाच पूर्ण बंद झालेली आहे. सरकारी नोकऱ्या बंद झालेल्या आहेत. तुमच्याकडे आउटसोर्सिंग केलेली लोक आहेत, तुम्हाला माहिती असणार. तुमच्या पीटी केसेस आहेत, कोण घाटावरचा आहे, एक मानसिकते, कोकणी माणूस घाटावरच्या माणसाला चिडवतोय, घाटावरचा माणूस कोकणीवाल्याला चिडवतोय. बौद्धजन पंचायत तिथले बरेचसे लोक आहेत आपल्याकडे काम करणारे, काही भारतीय बौद्ध महासभेत काम करणारे लोक आहेत. पंचायतवाले बौद्ध महासभेत जात नाही, बौद्ध महासभेतले पंचायतीत जात नाही, ते किती दिवस चालायचं? मी लालबावट्याच्या युनियनमध्ये आहे, मी काय म्हणतायत भगव्याच्या युनियनमध्ये आहे, मी तिरंग्याच्या युनियनमध्ये आहे.
निष्ठा तुम्ही तिकडे वापरताय आणि कष्ट जे करायला पाहिजे ते तुम्ही करताय. मोठे कोण होते? ते युनियन लीडर. शक्ती कोणाची? आमची सर्वसामान्य मजुरांची. मोठे कोण होते? करार कोण करतायत? करारावर सह्या कोण करतायत? ते लोक. आणि करार होत नाही का? श्रेय कोणाला मिळेल, श्रेय कोणाला मिळेल यासाठी गोष्टी अडकलेल्या असतात. आणि मग सोयीच्या माणसाला श्रेय मिळावं, ज्याचा पुढच्या राजकारणात आपल्याला उपयोग व्हावा, हे सगळं सिंडिकेट बनलेलं आहे बांधवांनो. आता आपल्याला जागा व्हावं लागेल आणि त्या सिंडिकेटच्या विरोधात आपली खमकेपणाची भूमिका, राष्ट्रवादाची भूमिका, आंबेडकरवादाची भूमिका, शाहू महाराजांचं आरक्षण, शिवाजी महाराजांचा संघर्ष, या सगळ्या गोष्टीची उजळणी आपल्यामध्ये आणावं लागेल. आता ते येणार नाहीत आपल्याला मदत करायला. आता आपल्याला शिवाजी बनावं लागेल, आपल्यालाच बाबासाहेब बनावं लागेल आणि आपल्यालाच शाहू महाराज पण बनावे लागेल. जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेत जोपर्यंत तुम्ही अधिकार पदावर जात नाही, तुम्ही त्याला छेद करत नाही, तुम्ही विरोध करत नाही, तोपर्यंत तुम्हाला काहीही मिळणार नाही. त्यामुळं परिस्थितीचं आकलन आपल्याला व्हावं म्हणून हा सगळा काय म्हणूया तुमच्या पुढे इतिहास मांडायचा मी प्रयत्न केला, आपल्यापर्यंत पोचला असेल. बोलण्यासारखं भरपूर आहे. मला वाटतंय फार उशीर झालेला आहे, अजूनही बोलण्यासारखं आहे, पण तर तुमची इच्छा असेल तर पुढे लांबवतो, नाही तर थांबवतो. सांगा आला काय नाही आला काय, आता जावई यावं सरकारचा, याचं असंच प्रमोशन होतं, अशीच भरती होते. बऱ्याचशा लोकांनी ते अनुभवलं असेल, जे कारकुनीत असतील, ऑफिसमध्ये काम करणारे असतील, सगळी माणसं, सगळी आमची सेना कुठे? झाडू खात्यात, सफाई खात्यात, त्यांची पोरं अनुकंपावर लागणारी किती लोक झाडू खात्यात आहेत. ते ऑफिसमध्ये आहेत ना, बाबूगिरीचं काम करते, टायपिंग बिपिंग, फायली बिली इकडून तिकडे न्यायचं काम करतात. कुठे? मुख्यालयात. आमच्या पोरांसाठी वेटिंग लिस्ट आहे. हे जे आरक्षणाचं तत्व आहे, त्या आरक्षणाच्या तत्वासाठी तुम्हाला मी आठवण करून देतोय की ज्या वेळेस आरक्षणाची तरतूद झाली आणि त्या आरक्षणाच्या तरतुदीनुसार त्याला विरोध करणारी समता विषमता आणि आम्हाला समान लेखण्याची ज्यांना ॲलर्जी आहे अशा लोकांनी आरक्षणाच्या विरोधात षडयंत्र केलं, कोर्ट केसेस केलेल्या. आणि कोर्ट केसेस करत करत असताना त्याच्यात वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या भूमिका पार पाडल्या. तुम्हाला आठवत असेल, संघ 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 प्रणित युनियन आपल्याकडे आहेत आणि त्या संघाच्या एक अजेंडा आहे की जातीपातीचं आरक्षण संपवा, हा सिद्धांत आहे.
त्यांनी कर्मचारी संघटना काढल्या, भारतीय मजदूर संघ काढलाय आणि जिथे जिथे आरक्षणाची तरतूद आहे त्याला ठासून विरोध करायचा हा एकमेव कार्यक्रम त्यांचा आहे. आम्ही भरती होतो, भरती होताना त्यांना रोखता येत नाही, पण जेव्हा प्रमोशन येतं त्या प्रमोशनमध्ये तुमची ऑर्डर निघाली नाही निघाली की ते लगेच मॅटमध्ये जाणार, कॅटमध्ये जाणार आणि तुमच्या विरुद्ध स्टे आणणार. तो स्टे आणला की आपण काय करणार, आपण विवंचनेत असणार ना, माझं प्रमोशन थांबलेलं आहे, प्रमोशन थांबले तर आपण सगळी कामाधामा सोडून कुटुंबावरचं लक्ष आपलं केंद्रित. पण तिकडून आल्या आल्या काय होतं की तो जो मास्टर क्लर्क आहे हजरीवर आहे, म्हणतो तू हजर नव्हता कामाचा, अर्ज दे, सुट्टी सँक्शन होत नाही तुझी. सुट्टी सँक्शन होत नाही म्हटलं की मग काय करतो आपण, त्याच्या त्याच्या पाया पडतो, कोणीतरी नेता पकडतो, युनियनचा नेता पकडतो, तो म्हणतो माझा मेंबर आहेस का, माझा मेंबर असेल तर माझ्याकडे, आणि नसला मेंबर तरी नुसत्या मेंबरशिपने होत नाही, तो चार वेळा झोलवतो, पैसे दे, अमुक दे, तमुक दे, सगळं लुटल्या जाते. बंधूंनो, जे देवदेवास्की करून आपण त्यांना थांबवलंय, आता युनियनच्या रूपाने हे नवीन वसुली अभियान सुरू झालेलं आहे. मेंबर म्हणा तेव्हा तुमचं काम ऐकणार, आणि चारदा तुम्हाला घिसळवल्याशिवाय तगवल्याशिवाय ते तुम्हाला उभंही करत नाही, तुमच्याशी बोलतही नाही, तुमचा मुद्दा काय तुम्हाला काही कळू देत नाही. अशा व्यवस्थेमध्ये तुमच्याकडे तुमचं युनियन आहे, तुमच्या युनियनमध्ये काय काय वेगवेगळे असतील, लाल बावट्यांचे युनियन वेगळे, मगाशी म्हणण्याप्रमाणे आपलं काही बाबासाहेबांचं युनियन आहे का? बाबासाहेबांचं युनियन असेल म्युन्सिपाल्टीमध्ये, तर मग त्याच्याशी तुम्ही कनेक्टेड आहे की नाही, तुम्ही मेंबर आहेत की नाही? मेंबर बनावं. शत्रूंची शत्रूंची ताकद वाढवण्यापेक्षा मित्रांची ताकद वाढवावी, आणि मित्रांची ताकद वाढवून उद्या जर करार झाला, ॲग्रीमेंट झाला तर त्याच्यात तुमच्या युनियनला कसं श्रेय मिळेल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजेत. तर मुद्दा होता आरक्षणाचा, प्रमोशनचा. प्रमोशनच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये ज्यावेळेस आमच्या सोयीचं काहीतरी होतंय ती लोक विरोधात जात आहेत आणि त्याला वेगवेगळ्या काळात वेगवेगळी नावं दिल्या जात आहेत. तुम्हाला इक्वॅलिटी फोरम ऑफ इंडियाचं नाव माहिती आहे का कोणाला? अण्णा हजारेंनी आंदोलन केलं होतं. केजरीवाल जो मुख्यमंत्री आहे त्याच्या अगोदर अखिल भारतीय समानता मंच, जी सामाजिक समरसता एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आली, एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या सामाजिक समरसतेतनं दलित आणि दलितेतरांना जोडण्याचे संघाचे जे प्रयत्न झालेत, आमच्यातलेच काही म्होरके तिकडे झालेत आणि तिकडची लोक आमच्या गळ्यात गळा घालून त्यांच्याशी कनेक्ट करायचा प्रयत्न करायला लागले.
तर हे जे इक्वॅलिटी फोरम ऑफ इंडिया आहे, मुद्दा ओबीसीच्या आरक्षणाने सुरू झाला होता. एकोणनव्वदच्या नंतर व्ही पी सिंगांनी ज्यावेळेस आरक्षण लागू केलंय ओबीसीचं, तिथपासूनची खवळलेली जमात आहे आपल्या विरोधातली. एस सी एस टीचं होतं तोपर्यंत बरं होतं, एवढे आपण काही दखलपात्र नव्हतो, त्यांच्या नजरेतही आलो नव्हतो. पण ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण लागू झालं व्ही पी सिंगाच्या सरकारच्या दरम्यान, त्यानंतर त्यांना अशी धडकी भरली की एस सी एस टीवाले आणि ओबीसीवाले आरक्षणाच्या माध्यमातून जर एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. आणि त्या भीतीमुळं ते जास्त तीव्रतेने विरोध करायला लागले. तर त्यांनी अखिल भारतीय समानता मंच या नावाचं एक ऑर्गनायझेशन काढलं. एकच काम की ज्या ज्या ठिकाणी प्रमोशनची ऑर्डर निघत असेल आरक्षणाच्या उमेदवारांची, तिला तिला कोर्टामध्ये जाऊन स्टे आणायचा. तो स्टे आणत असताना वेगवेगळ्या काळामध्ये इक्वॅलिटी, नंतर इक्वॅलिटी फोरम ऑफ इंडिया इंग्रजीतलं नाव आहे त्याचं, होऊ नये यासाठी रात्रंदिवस काम करणारी मंडळी अँटेनावाली. कोर्ट सारख्या ठिकाणी कोर्ट सारख्या ठिकाणी करोडो रुपये डिपॉझिट देऊन.